मालेगावातील रमजानपुरा भागातील आगीत भस्मसात झालेल्या घरांच्या पुनर्बांधणीसाठी बंडूकाका बच्छाव यांच्याकडून 10 लाखांची आर्थिक मदत. मुलीच्या लग्नातील आहेराची संपूर्ण रक्कम आणि स्वखर्चातून नुकसानग्रस्तांच्या घरांच्या पुनर्बांधणीसाठी बंडूकाकांनी केली आहे आर्थिक मदत. मालेगावातील रमजानपुरा येथे 28 नोव्हेंबरला भर वस्तीत आग लागली होती आणि या आगीत 15 ते 20 घरे जळून खाक झाली. अग्निशामन दलासह कित्येकांनी मदत केली म्हणून प्राणहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. मोलमजुरी करणाऱ्या आणि लुम कामगारांच्या वस्तीतील नागरिकांना या आगीमुळे बेघर व्हावं लागलं आणि सरकारही करणार नाही इतका विक्रमी वेळेमध्ये मालेगावचे सामाजिक कार्यकर्ते आणि 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंडूकाका बच्छाव यांनी नुकसानग्रस्त असलेल्या या मुस्लिम बांधवांची भेट घेऊन त्यांना घर उभारणीसाठी प्रत्येकी कुटुंबाला 1 लाख रुपयांची म्हणजेच जवळपास 10 लाख रुपयांची आर्थिक मदत केल्याची ही बाब समोर आली आहे.
आमच्या बच्छाव परिवाराची कन्याची सौ कांक्षिणी प्राजक्ता व कोल्हे परिवाराचे सुपुत्र चिरंजीव प्रतीक यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने जी आहेररूपी रक्कम जमा झाली ती रक्कम मागच्या महिन्यामध्ये 29 तारखेला आमच्या मालेगाव शहरामध्ये रमजानपुरा येथे जी काही मुस्लिम बांधवांची 16-17 घरं जळून खाक झाली त्या घरांच्या पुनर्वसनासाठी सुपूर्द करण्यात आली. त्यामध्ये कमी पडली तर काही रक्कम अजून पुन्हा घरात टाकल्या जाईल. त्याच्या मागची भावना एकच की जी काही पीडित घरं आहेत, आपल्या लेकीचं घर बसत असताना ज्यांची घरं उजाडलीत त्यांची घरं बसावीत, एक सामाजिक चांगला मेसेज जावा, भाईचारा बंधुभाव जोपासला जावा आणि हे उचित कार्य करत असताना आपल्या लेकीला चांगले तिच्या संसारासाठी भरभरून आशीर्वाद मिळावेत, दुवा मिळावी, तिला सर्व सुखांची प्राप्ती व्हावी, याच भावनेतनं हा आहेराची रक्कम आणि या ठिकाणी त्यांच्या पुनर्वसनासाठी, त्यांच्या पीडित कुटुंबियांच्या घर बांधणी.
मालेगावातील बंडूकाका बच्छाव यांच्या प्राजक्ता नावाच्या कन्येचा विवाह काल 19 डिसेंबर रोजी संपन्न झाला. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आहेराची संपूर्ण रक्कम ही मुस्लिम बांधवांच्या घरांच्या पुनर्बांधणीसाठी खर्च केली आहे. या विवाह सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या हस्ते या रकमेचे धनादेश नुकसानग्रस्तांना वाटप करण्यात आले. या विवाह सोहळ्याप्रसंगी आजी माजी आमदार, खासदार, महानगरपालिकेचे पदाधिकारी व सर्वच क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. जसे माझ्या मुलीला छत मिळालंय, तसंच या नुकसानग्रस्त बांधवांनाही त्यांचं हक्काचं पक्क घर मिळावं, छत मिळावं यासाठी नेहमीच चर्चेत असणाऱ्या मालेगावातील मुस्लिम बहुल भागातील हिंदू मुस्लिम यांच्या जिव्हाळ्यातील ही गोष्ट बरंच काही सांगून जाते. ना हिंदुओं से है ना मुसलमानों से है, इस देश को तकलीफ तो बेईमानों से है. मालेगावातील रमजानपुरा भागातील लोकांनी गेल्या आठवड्यात आपल्या कुटुंबाची राख रांगोळी होताना पाहिली होती, परंतु त्यांना आता लवकरच नव्या घराची चावी आपल्या हाती मिळणार आहे. जळालेली ही घरे पुन्हा नव्याने उभी राहण्यासाठी माणुसकीचा हात देत मालेगावचे सामाजिक कार्यकर्ते बंडूकाका बच्छाव यांनी बंधुभाव दाखवून या कुटुंबांना मोठी आर्थिक मदत केली आहे. त्यामुळे या मुस्लिम बांधवांचे अश्रू पुसणाऱ्या बंडूकाकांवर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन के हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी ये गुलसिता हमारा, ये गुलसिता हमारा.
स्थापक है, वो हमेशा से लोगों की मदद के लिए हमेशा खड़े रहते हैं. तो उनको ये बात जब पता चली तो वो अपने यहाँ पर जगह पे आए, लोगों से मुलाकात की. किसी जात धर्म को न देखते हुए सिर्फ बस किसी की गरीब की मदद हो जाए, किसी का घर बच जाए, ये बेस पे उन्होंने 10 लाख रुपए की मदद की है. हम बंडू काका बच्छाव की तमाम ही मोहल्ले के लोगों की तरफ जानिब से हम उनका शुक्रगुजार करते हैं.
हमारे मालेगांव शहर के लिए, हिंदू मुस्लिम समाज के लिए ये एक ऐसी मिसाल बनेगी इनकी, बंडू काका की ये कुर्बानी, कि जिसके जरिए हम हिंदू और मुस्लिम समाज को एक दूसरे से करीब कर सकेंगे कि लाखों मुस्लिम भाई भी, लाखों हिंदू भाई भी जो है वो बंडू काका को जो है वो याद करेंगे कि उन्होंने एक तारीखी काम।
आला देव खरा आला, आला देव खरा आला, सन्माने पूजिला भक्ती, सन्माने पूजिला, भक्ती सन्माने पूजिला.
मालेगाव शहरात करोनाने शिरकाव केला आणि थोड्याच कालावधीत मालेगाव शहर करोनाचे हॉटस्पॉट झाले. या करोना महामारीच्या संकटात शासकीय यंत्रणेसह सामाजिक राजकीय संघटनांनी मदतीचा हात पुढे करत करोना हद्दपार करण्याचा विडा उचलला होता आणि यात 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडू काकांनी कोरोना वॉर्डमध्ये जाऊन रुग्णांना मदत करत त्यांना जीवनदान दिलं. काकांनी रुग्णांची प्रतिकारशक्ती वाढावी यासाठी आर्सेनिक अल्बम गोळ्यांचे वाटप केले. पूर्व भागातील युनानी डॉक्टरांच्या सहकार्याने मालेगाव शहरासह ग्रामीण भागातील रुग्णांवर उपचार सुरू केले. लॉकडाऊन काळात सुद्धा अडचणीत असलेल्या असंख्य नागरिकांच्या मदतीला बंडूकाका धावून गेले. कोरोना काळातही 4000 कुटुंबांना काकांनी मदत केली आहे. एका सासरवासीन तरुणीची तिच्या आई वडिलांची भेट घडवून आणण्याचं काम देखील काकांनी केलं. 2017 मध्ये नवकिरण सायजिंगला लागलेल्या आगीतही काकांनी मदत केली आहे. निमगाव येथील एका कुटुंबातला कर्ता पुरुष गेल्यानं त्या मयताच्या कुटुंबाला तात्काळ 2 लाखांची आर्थिक मदत करून त्यांना मायेचा ओलावा देण्याचं काम काकांनी केलंय. मालेगावकरांवर किती आला प्रसंग बाका तरी वेळेला धावून आले फक्त बंडू काका. आणि आज बंडू काकांच्या प्राजक्ता नावाच्या या मुलीच्या विवाहप्रसंगी लग्नातील सर्व आहेर गोरगरिबांच्या आणि नुकसानग्रस्तांच्या हितासाठी खर्च करणार असल्याचंही, त्यामुळे काकांनी लग्नातील हा अनाठाई खर्च गोरगरीब आणि नुकसानग्रस्तांसाठी खर्च करून समाजामध्ये एक नवा आदर्श निर्माण केलाय. बंडू काकांच्या अशा या सामाजिक कार्याबद्दल समाजातील सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. या विवाहाच्या देखण्या सोहळ्याप्रसंगी सर्व सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, प्रशासकीय, धार्मिक आणि परिसरातील सर्वच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कसमादे परिसरातल्या अडीअडचणींना, समस्यांना वाचा फोडणारे एकमेव न्यूज पोर्टल kasmade update download करायला विसरू नका.